ना आवाज येतो, छान आहे ना? म्हणजे हे इतकं इझी झालेलं आहे ना, आणि जास्त पैसे पण नाही, 10 रुपयामध्ये म्हणजे खूप काम असतं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर 7:30 वाजलेत आणि रात्री झोपायला मला 1:30 वाजला. थोडंफार डेकोरेशन राहिलं होतं ते केलं आणि त्यानंतर पूजेची तयारीसुद्धा. म्हणजे सकाळी घाई गडबड गोंधळ उडणार नाही, कारण उठून चहा नाश्ता आंघोळ करेपर्यंतच खूप वेळ जातो आणि त्यानंतर स्वयंपाक करायचा. आज छान असे गणपती बाप्पांसाठी मोदक बनवणार आहे. स्वयंपाकाची सुरुवात गोडानंच करणार आहे, मोदक बनवून. तर असं थोडंफार डेकोरेशन केलं, त्याच्यानंतर पूजेची इथं तयारी करून ठेवलेली आहे. समयासुद्धा रेडी ठेवलेत आणि इथं हा ट्रे आहे ना, याच्यामध्ये ड्रायफ्रुट्सच्या वाट्या ठेवणार आहे. बघता बघता असा टाईम होऊन जाईल, कळणार सुद्धा नाही. आणि पूजा करायची आहे, त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आणून स्वयंपाक करायचा आहे. छान आवरून सोसायटीचा गणपती आहे ना, तो सुद्धा आणायला जायचा आहे. तर आजचा दिवस असाच असणार आहे, बिझी असा. रोज रात्री झोपण्याआधी मी Kitchen पूर्ण क्लीन करते आणि किचनमधली जी काही भांडी असतात ती बाहेरच्या किचनमध्ये नेऊन ठेवते. म्हणजे सकाळी उठल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं आणि सकाळची खूप घाई असते, मुलांना लंच करून शाळेला पाठवायचं असतं, त्यामुळं रात्री असं Kitchen क्लीन असेल ना, इझी होतं. बऱ्याच लोकांच्या कमेंट्स आल्या होत्या की पूनम तुझं डेली रुटीन दाखवत जा म्हणून. आता प्रॉपर माझं डेली रुटीन सेट झालेलं आहे, तर मी नक्कीच प्रयत्न करेन डेली रुटीन दाखवण्याचा. किचनमध्ये असं मोठं डोअर असल्यामुळे एकतर व्हेंटिलेशन खूप छान पद्धतीनं होतं आणि त्याचबरोबर नेटचं डोअर असल्यामुळं मासे असतील, डास असतील तर ते फारसे आत येत नाहीत. ह्या प्लेट ना मी डीमार्टमधून घेतल्या होत्या. गणपतीच्या शेजारी ठेवण्यासाठी फळं घेतलेत, तर या प्लेटमध्ये ठेवता येईल आणि छान सुद्धा दिसतं. आता मी बनवतीये चहा. चहामध्ये नेहमीप्रमाणे घालतीये अद्रक, वेलची आणि गवती चहा. त्याचबरोबर लगेच बटाट्यासाठी कुकर लावेन.
आता चहाला ठेवलाय, कुकर लावलाय, पटकन पूजा करते. पूजा करेपर्यंत कुकर सुद्धा होईल आणि चहा सुद्धा माझा होईल. पूजा झाली, कुकर झालेला आहे आणि चहा घेऊन बघतीये काल अपलोड केलेला व्हिडिओ गणपतीच्या तयारीचा. खूप छान वाटतं, चहा घेत थोडासा वेळ मिळतो स्वतःचे व्हिडिओ बघायला. खूप सारी तयारी केली असली तरी काही ना काही गोष्टी राहतच असतात अगदी लास्ट मोमेंट पर्यंत. तर सणाची सुरुवात आपल्या अंगणापासून व्हायला हवी. अंगण कसं स्वच्छ आणि छान हवं, रांगोळी वगैरे हवी. सो येस, पटकन इथलं झाडून काढून मला रांगोळी काढायची आहे. खूप मोठी घालणार नाही, छोटी काढणार आहे, कारण संध्याकाळी मी मोठी काढेन, आता वेळ नाही तेवढा माझ्याकडे. कुकर सुद्धा रेडी आहे, त्याच्यामध्ये बटाटे आहेत, थंड होतील. आता मी बनवतीये मोदक. मोदकासाठी मी हे पीठ वापरणार आहे. मोदक करायचे म्हटल्यानंतर ना प्रॉपर असं मोदकाचं पीठ म्हणजे तांदळाचं पीठ लागतं, नाही तर मोदक आहेत ना जेव्हा करतो साईडून कट होतात. तर मला हे डीमार्टमधून मिळालं होतं, बऱ्याच दिवसापूर्वी मी आणलं होतं. मी संकष्टी चतुर्थी करत असते ना, त्याच्यासाठी म्हटलं की एखाद्या वेळेला मोदक करता येईल, पण ते काही घडलं नाही, असंच पॅकेट राहिलं होतं. तर आज मी मोदक करतेय या पिठापासून पहिल्यांदाच. आणि हा आहे ओल्या नारळाचा खीस. येस, ओल्या नारळाचा खीस करायचा म्हटल्यावर खूप वेळ लागतो. नारळ आणा, फोडा आणि खीस बनवा. मग मी काय केलं माहिती आहे का, स्टार बाजारमधून नारळ आणले होते.
आणि त्यातले 2 नारळ आमच्या इथल्याच एका शॉपमध्ये घेऊन गेले. त्यांच्याकडे एक मशीन आहे, फक्त 10 रुपये घेतात आणि असा हा नारळ फोडून ते खीस करून देतात. आणखीन डबा घेऊन गेले होते, तर एका डब्यातून नारळाचं पाणी घेऊन आले आणि हा खीस सुद्धा. त्यामुळे आजचं काम माझं म्हणजे या गोष्टीसाठीचं तर वाचलेलंच आहे. अगदी 5-10 मिनिटात त्यांनी मी दुसरी ग्रोसरी करेपर्यंत करून सुद्धा ठेवला. हे इतकं इझी झालेलं आहे ना, आणि जास्त पैसे पण नाही, 10 रुपयामध्ये म्हणजे खूप काम वाचतं. चला आता वेळ वाया न घालवता पटकन मोदक करते. तर या ठिकाणी माझं सारणसुद्धा बनवून झालेलं आहे. गूळ घालून खूप छान असं सारण बनवलं आहे. एका वाटीत दूध आणि केशर टाकलेले आहेत, म्हणजे मोदकावर घालता येईल. कुकरमधले बटाटे मी काढून ठेवलेत, थंड होत आहेत. आणि याच कुकरमध्ये मी लावतीये वरण भात. डाळ भात होईपर्यंत मी बनवतीये मोदक. सारण रेडी आहे आणि पटकन आता पीठ मळून ना मोदक करायला घेते. छान असं पीठ मळून झालं, एकदम मऊ लुसलुशीत, थोडंसं दूध घातल्यामुळं. आणि आता पटापट ना मोदक करून घेते. सारण सुद्धा थंड झालंय. तर असा आहे ऑरेंज कलरचा ड्रेस, जय महाराष्ट्र भगवा घातलाय, <laughs> गणपती बाप्पा येतात म्हणून. साडी नेसणार आहे नंतर. आधीच मी दुधात केशर घालून ठेवले होते, तर मोदक उकडायच्या आधी प्रत्येक मोदकावर मी थोडं थोडं केशर दूध घालतीये आणि मग मोदक उकडून घेईन. हे मोदक रेडी आहेत. आणि काल मला ना देवापाशी फ्रुट्स आणि ड्रायफ्रुट्स ठेवायचे होते, पण रात्री नको म्हटलं, सकाळी उठल्यावर ही तयारी करावी. सो येस, तर अशा छान वाटी आहेत, तर ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स भरून ठेवते. काय होतं, आरतीनंतर ना एकदा हे सगळं भरून ठेवलं ना, रोज प्रसादाला काय असा प्रश्न पडणार नाही. काय करायचं, ह्यातलीच एक वाटी घ्यायची आणि तो प्रसाद वाटायचा. म्हणजे तसे लाडू वगैरे करणारे, मोदक करणारे, पण 2 वेळा आरती असती ना आपल्याकडं, तर सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. हे जे मनुके आहेत ना ते आमच्या नंदुबाईंच्या शेतातले आहेत. मागच्या वेळेला त्यांनी खूप आणले होते आणि मुलांना सुद्धा आवडतात ना. तर मी अर्धेच, म्हणजे ही दुसरी बाटली ही पूर्ण भरून होती ॲक्च्युली, ती संपली आणि आता ही दुसरी काढली आहे. <laughs> तर किलोच्या वर असतील, किलोभर दिले होते त्यांनी. तर अधूनमधून असं शेतातनं काही ना काहीतरी येत असतं. आणि आमच्या शेतात म्हणाल तर फक्त हेच आहे, ऊस. <laughs> त्यात साखर आणि दूध सुद्धा ठेवणार आहे.
पल्लवीच्या शेतात हे आहेत ना, डाळिंब आहेत.
अरे डाळिंबे आहेत, भरपूर गोष्टी आहेत, आंबे खूप सारे आणि केळी.
डाळिंब आणि आंबे असतात ते.
हा, तर हा ट्रे मला खूप आवडतो.
मोदकसुद्धा रेडी आहेत, चला बघूयात. आहा, खूप छान असे मोदक झालेले आहेत. I hope टेस्टीसुद्धा झाले असतीलच. आजी नेहमी म्हणायची पुरणपोळी, भाकरी आणि Ukadiche Modak हे जमलं की मग झालं.
मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
इथं
इथं थांबा, पाय पाणी घालते. पुढे येऊ. आमच्या या नवीन घरी गणपती बाप्पांचं पहिल्यांदाच आगमन झालेलं आहे. आम्ही खूप खुश आहोत, खूप एक्सायटेड होतो की गणपती बाप्पा कधी एकदा येत आहेत. तयारी तर झालीच होती आणि आतुरता होती ती गणपती बाप्पांच्या आगमनाची. आहा, गणपती बाप्पांची मूर्ती इतकी देखणी आहे ना, नजरच हटत नाहीये. आम्ही सगळे डोळे भरून गणपती बाप्पांना पाहतोय आणि त्यांच्यासाठी खूप छान छान असे दागिने आणलेले आहेत, त्याचबरोबर फुलं हार आणलेला आहे. तेवढी आम्ही तयारी करतो आणि छान अशी आरती म्हणतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची,
सकाळपासून पूर्वाची खूप इच्छा होती की गणपती बाप्पांची पूजा मला करायची आहे म्हणून, आणि सकाळपासून तिची लुडबुड सुरू आहे आणि ओमकारची म्हणाल तर नेहमीप्रमाणे मस्ती सुरू आहे. असं पूर्वाला सुद्धा मी ऑरेंज कुर्ता आणलेला आहे, पण तिला तो विसर्जनाच्या वेळेला घालायचा आहे आणि आज तिनं व्हाईट घातलेला आहे. सुरुवातीला मला वाटलं की अरे पूर्वा तू सुद्धा ऑरेंज कुर्ता घालावा, पण तिची इच्छा असल्यामुळे मी फारशी काही बोलले नाही. पांढरा रंग सुद्धा शुद्ध, शांत, स्वच्छ, सकारात्मकता हा रंग दर्शवतो, म्हणून म्हटलं जाऊ दे, घालू दे, तिची इच्छा आहे तर.
Ganpati Bappa Morya. छान गणपती स्थापना झालेली आहे, आरती झाली, आता नैवेद्य दाखवतीये मोदकाचा. तर जेवणामध्ये स्पेशल मी बनवलेली आहे बटाट्याची भाजी, त्यानंतर भजी, वरण भात, डाळ, पापड आणि पुऱ्या आहेत, मोदक आहेत आणि मोदकावर तुपाची धार सोडली आहे. तर आजचा हा स्पेशल स्वयंपाक पहिल्या दिवसाचा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे श्री गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आमच्या या नवीन घरी गणेश चतुर्थी आम्ही पहिल्यांदाच साजरी करतोय. मागच्या वर्षी आम्ही इथं आलो होतो, गणेश चतुर्थी साजरी सुद्धा केली आम्ही, पण खूप धावपळीचं वर्ष होतं आणि आता मात्र जशी हवी होती तशी पूजा केलेली आहे, डेकोरेशन केलेलं आहे आणि समाधानानं अगदी शांतीनं व्यवस्थित सगळ्या गोष्टी आम्हाला करता आल्या. आणि आम्ही आता आवरलेलो आहोत आणि सोसायटीचा सुद्धा गणपती बाप्पा आणायचा आहे, तर आम्ही तिथं जाऊ, गणपती बाप्पांची तिथं पण स्थापना होईल, आरती वगैरे होईल, सगळ्यांना भेटू, छान छान शुभेच्छा देऊ आणि मग घरी येऊ. Ganpati Bappa मंगलमूर्ती
Morya, मोरया.
नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः.
पूर्वाला मिरवणूक बघायला खूप आवडते, तिला थोडी थोडी लेझिमसुद्धा येते आणि पुढच्या वर्षी तिनं सांगितलं आहे की ती लेझिममध्ये पार्टिसिपेट करणार आहे म्हणून. आणि ती आल्यानंतर मी मिरवणूक बघायला गेले. येता येता भरपूर फोटो काढत आले, रील्स बनवत आले आणि आत्ता घरी पोहोचलेले आहे. तर गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे आणि त्यानंतर मी खाली थोडं डेकोरेशन करते आहे. काय माहिती आहे का, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची होती ना, त्यामुळे म्हटलं खाली नंतर म्हणजे स्थापना झाल्यानंतर डेकोरेशन किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या कराव्या म्हणून. अशी कामं माझी सुरूच राहतील. आणि जवळपास 3:15 झालेले आहेत, 4च्या आसपास मी डान्स प्रॅक्टिसला जाणार आहे. 1 तास 1.5 तास प्रॅक्टिस करू आणि त्यानंतर 7 वाजता पुन्हा आपल्या सोसायटीची आरती असणार आहे आणि त्यानंतर छान अशी पाणीपुरी. तर आजचा म्हणजे असा प्लॅन फुल बिझी.
मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता.
मोरया. घरची आरती झाली गणपती बाप्पांची आणि आता आम्ही चाललेलो आहोत सोसायटीच्या गणपतीची आरती करायला. सकाळी हे दाखवायचं राहून गेलं, तर अशा ना रिंग्स मिळत आहेत, मला खूप छान वाटल्या. ओंकार तुझ्या हातातली दाखव. आणि असं जेव्हा जेव्हा टाळ्या वाजवतो ना आवाज येतो, छान आहे ना, म्हणजे घंटीचा आवाज पण आणि ह्यातल्या घंट्यांचा आवाज पण मस्त वाटतंय. <laughs> इकडं चला, 7ला तिथं आरती असते, आम्ही चाललेलो आहोत सावकाश. आणि तिथं समोर ठेवून म्हणजे लक्षात राहतं. सोसायटीचा गणपती 5 दिवसांचा असतो आणि मी रोज प्रयत्न करणार आहे सकाळी आणि संध्याकाळी आरतीला जाण्याचा. आज आरती झाल्यानंतर सगळ्यांसाठी तिथं पोटभर पाणीपुरी असणार आहे आणि पुढचे 4 दिवस डिनर आम्ही तिथंच करणार आहोत. काय काय मेनू असणार आहे तो सुद्धा नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन.
चला चला चला. हा बघ, कॅमेरा सरळ गेलं की केस सरळ करते, <laughs> मिरर सारखा दिसतो.
कारण
<laughs> साडी घातली होती सकाळी पण आता होती.
का चेंज केलं?
त्याच्यानंतर मला Kitchen क्लीन करायचं होतं आणि त्यानंतर डान्स प्रॅक्टिसला जायचं होतं.
मग मग अहो, डान्स प्रॅक्टिस झालं होतं, गेलं होतं.
मग डान्स प्रॅक्टिस करून आले, फ्रेश झाले, जाऊन आले, मग Kitchen क्लीन केलं, फ्रेश झाले, डान्स प्रॅक्टिसला गेले आणि पुन्हा फ्रेश झाले, कारण इतका घाम आला होता डान्स करताना.
हा, मी वरच बसला होता.
थोड्याच वेळात आरती सुरू होईल आणि 5 दिवस खूप छान छान कार्यक्रम आयोजित केलेले आहेत मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा. आणि त्याच्यानंतर डिनर किती छान ना, खूप मजा मस्ती धमाल येणार आहे आता ह्या 5 दिवसात.
पाणीपुरी. चला, पोहोचले मी घरी आणि मुलं आणि नवरा म्हणाल तर ते आरती वगैरे झाली, पाणीपुरी खाल्ले, थोडा वेळ बसले आणि आले. मी मात्र मैत्रिणीबरोबर खूप जास्त गप्पा मारत तिथंच थांबले होते आणि आता खरंच खूप कंटाळा आला आहे आणि पोटभर पाणीपुरी खाल्ली आहे. डिनर बिलकुल करणार नाही आहे <laughs> आणि आता नाही नाही म्हणत थकायला होतंच. सकाळी लवकर दिवसाची सुरुवात झाली होती.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.